नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज हिरवळीचे खत या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वारंवार एकाच जमिनीत तेच तेच पीक घेऊन पिकाची उत्पादन क्षमता व जमिनीची पण पिकण्याची क्षमता जी आहे ती कमी झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खत टाकून शेतीचा जो काही पी एच आहे तो पण खूप वाढून गेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला योग्य प्रमाणात खत टाकून योग्य ते उत्पन्न मिळत नाही आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन जो आहे, ऑर्गॅनिक ह्युमस, तो फार मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याकरता अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारे की आपण याच्यात जे काही आहे एकरी चाळीस ते साठ किलो तागचं बियाणं टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी बाजरी मिक्स केली आहे. त्याचप्रमाणे हरभरा, मूग, चवळी, मक्का हे पण समप्रमाणात मिक्स करून आपण हे टाकलेलं होतं. टाकल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन महिन्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा कंडिशनचा तो वाढलेला आहे. ताग हा कमीत कमी नऊ ते दहा फूट वाढलेला आहे. शक्यतो शेतकरी वर्ग किंवा शेतकरी आपले जे काही मित्र आहेत ते कमीत कमी दोन तीन फूट चार फूट झाला की लगेच त्याला त्याच्यावरती रोटर मारता किंवा तो मल्चिंग करून टाकता. शेतकरी मित्रांनो, असं न करता जोपर्यंत आपल्या तागाला पिवळे फुलं येतात व ताग दोरा धरला तरी चालेल, कुठल्याही प्रकारची काही अडचण येत नाही. जर तुमचं रोटॅव्हेटर चालत नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारचे तुम्ही रोटॅव्हेटर भाडेतत्वावर किंवा तुमच्याकडे मिळत असेल त्या प्रकारे तुम्ही लावून या प्रकारे तुम्ही आपला जो काही ताग किंवा दहीच्या जे काही आपलं हिरवळीचं खत आहे ते आपण मातीआड किंवा मातीमध्ये मिक्स करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे हे नत्र स्थिरीकरण करतं. जमिनीमधील जे काही नत्र आहे ते स्थिरीकरण करतो, जमिनीचा पी एच कंट्रोल करतो. तसेच शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक ह्युमस जो काही आहे तो वाढवतो. जमिनीतील कडकपणा देखील हा नष्ट करतो. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीत गांडूळ याची निर्मिती वाढवून व त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन चांगल्या प्रकारे गांडूळ निर्मिती करते. तसेच शेतकरी मित्रांनो, यानंतर तुम्ही याच्यावर कांदा किंवा दुसरं कोणतंही पीक तुम्ही लावू शकता आणि ते पीक तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न देणार. शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीतील दोन प्रकारचे जीवाणू असतात. एक म्हणजे उपयोगी जीवाणू आणि एक म्हणजे नुकसान करणारे किंवा ज्यांचा आपल्याला उपयोग नाही असे जीवाणू. आता जे उपयोगी जीवाणू आहेत त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात हे वाढवतं. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीतील वारंवार तेच पिकं करून तेच तणनाशक मारून किंवा मोठ्या प्रमाणात जे काही तण झालेलं असतं त्याच्या योग्य प्रमाणे हा नियंत्रण करतं. तसेच शेतकरी मित्रांनो, बरेच जी काही मंडळी आपली ती ताग टाकत नाही किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जमीन त्यांची कमी जमीन असते किंवा मोठे क्षेत्र न असल्यामुळे ते ताग जर टाकला तर मकईचं पीक येणार नाही किंवा मग टाईम वाया जाईल, अशा प्रकारे जे काही शेतकरी वर्ग विचार करतो. शेतकरी मित्रांनो, आम्हाला एकच सांगायचं, तुम्ही जर बाजरी टाकत असाल धान्यासाठी तर बाजरीला देखील तुम्ही कणसे काढून चाऱ्याला रोटर मारून हिरवळीचे खत अतिशय उत्तम प्रमाणे तयार करू शकता. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला याच्यावर जर तुम्ही कांदे लागवड करत असाल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात फरक दिसून येईल. अशा प्रकारे हिरवळीचे खत वापरून आपण रासायनिक खतांना मोठ्या प्रमाणात आळा बसवू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की हे स्वराज आठशे पंचावन्न आहे आणि त्याला रोटर म्हणजे डबल शाफ्टचं रोटर आहे. आता डबल शाफ्टचं रोटर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ताग किती पण वाढलेला असेल, दोरा धरलेला असेल तरी देखील एकदा पण पेंड काढावं लागत नाही, रोटॅव्हेटरमध्ये गुंतत नाही, ट्रॅक्टर थांबत नाही आणि एकदम व्यवस्थितरित्या चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.